तर अहमदाबादमधली संपूर्ण देशाला हादरवून टाकणारी घटना. एअर इंडियाचं बोईंग विमान हे या ठिकाणी दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. 242 प्रवासी या विमानामध्ये होते आणि हे विमान अहमदाबाद विमानतळावरून टेक ऑफ घेतल्यानंतर पुढच्या काही मिनिटातच कोसळलेलं आहे. या विमानामधले किती प्रवासी वाचले आहेत, किती जणांचा मृत्यू झाला याचा अधिकृत आकडा अजूनही समोर आलेला नाही. हे विमान टेक ऑफ केल्यानंतर त्याच्यामध्ये तांत्रिक काही प्रॉब्लेम होता की इतर कुठल्या कारणामुळे त्या विमानाची ऑल्टिट्यूड हळूहळू कमी व्हायला लागली आणि ते जमिनीच्या दिशेने यायला लागलं आणि त्यानंतर पुढच्या काही मिनिटातच हे विमान कोसळलेलं आहे. अहमदाबाद विमानतळाच्या जवळ या ठिकाणी एक डॉक्टर्स हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलच्या इमारतीवरती हे विमान कोसळलेलं आहे. या विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी सुद्धा होते. या विमानाच्या फर्स्ट क्लासमध्ये बसलेला त्यांचा एक फोटो सोशल मीडियामध्ये सध्या समोर आलेला आहे. 12 नंबरच्या सीटवरती ते बसलेले होते. जी फ्लाईटमधल्या पॅसेंजर्सची लिस्ट आली त्यामध्ये त्यांचं नाव सुद्धा होतं. या विमानामध्ये एकूण 169 भारतीय नागरिक होते, तर 53 ब्रिटिश नागरिक होते, 7 पोर्तुगालचे तर एक कॅनेडियन नागरिक प्रवास करत होता. 2 पायलट्स आणि 10 क्रू मेंबर्स असे एकूण 242 जण या विमानामधनं प्रवास करत होते. बोईंग 787 ड्रीम लायनर पद्धतीचं हे विमान, एअर इंडियाचं विमान 171 AI 171 त्याची कॉल साईन होती आणि हे विमान दुर्घटनाग्रस्त झालंय. नेमकं कोणतं कारण होतं, कुठल्या कारणामुळे हे विमान दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे ते अद्याप समोर येऊ शकलेलं नाहीये. मात्र विमान कोसळतानाची ही दृश्य दुपारी 1:17 या विमानाने टेक ऑफ घेतला आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच हे विमान अहमदाबाद विमानतळाजवळच्या नागरी वस्तीमध्ये जाऊन कोसळलं. या ठिकाणी एक डॉक्टर्स हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलवरती हे कोसळलंय. अनेक जण जखमी झालेले आहेत. या इमारतीमध्ये राहत असलेले, आजूबाजूला वास्तव्याला असलेले नागरिक या मोठ्या स्फोटामध्ये जखमी झालेले आहेत, ज्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. अनेक जणांचा या दुर्घटनेमध्ये मृत्यू झाला आहे. मृतांचा आकडा, जखमींचा आकडा अद्यापही समोर आलेला नाहीये. विमानाने उड्डाण घेतल्यानंतर, विमानाने टेक ऑफ केल्यानंतर काही काळातच विमानात काही प्रॉब्लेम दिसला असावा, काही तांत्रिक अडचण असू शकते, कारण पायलटने मे डे असा सिग्नल ATCला दिलेला होता. मात्र काही त्यावरती रिस्पॉन्ड करून पायलटला पुढच्या सूचना द्यायच्या आतच हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं, जमिनीवर कोसळलं आणि मोठा स्फोट झालेला होता. ही दृश्य बघितल्यानंतर आपल्याला कळेल हा स्फोट किती भीषण, किती भयंकर होता ते.
आणि या ठिकाणची आता एक एक दृश्य समोर यायला लागलेली आहेत. या अपघातामध्ये कुणाचा जीव वाचलेला आहे का, कुठल्या पॅसेंजरचा जीव वाचलेला आहे का, किती जणांचा मृत्यू झाला हे अद्यापही समजू शकलेलं नाहीये. अहमदाबाद एअरपोर्ट या दुर्घटनेनंतर बंद ठेवण्यात आलेला आहे. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा या अहमदाबादकडे रवाना झालेले आहेत. टेक ऑफ घेतल्यानंतर अवघ्या 5 मिनिटातच हे विमान कोसळलं. तब्बल 700 फुटांवरून हे विमान कोसळलं आणि मोठा स्फोट झालेला होता. 242 प्रवासी म्हणजे फुल्ली लोडेड फ्युअल सुद्धा, त्याच्यामध्ये इंधन सुद्धा पूर्ण भरलेलं होतं, कार्गो पूर्ण होतं, म्हणजे अतिशय हेवी, अतिशय जड असं हे विमान टेक ऑफ घेतल्यानंतर पुढच्या अवघ्या 5 मिनिटात कोसळलं.